M P S C आणि M P S C मार्फत घेतली जाणारी combine, group B, group C, तसेच तलाठी, सरळसेवा, ग्रामसेवक, कृषी सेवक अशा कितीतरी परीक्षांसाठी एक सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जी के किंवा जनरल स्टडीज म्हणजे जनरल सायन्स. आता बऱ्याचदा असं होतं की ह्या जी केचं नेमकं वाचायचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न मुलांसमोर असतो. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जी केचा सर्वात ऑथेंटिक सोर्स म्हणजे स्टेट बोर्ड. स्टेट बोर्डचं महत्व राज्यसेवापासून ते तलाठीपर्यंतच्या प्रत्येक परीक्षेला आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टेट बोर्ड नेमके कोणत्या कोणत्या वर्गाचे वाचायचे, कोणत्या कोणत्या विषयाचे वाचायचे, सगळीच पुस्तकं विकत घ्यायची का, किंवा मग स्टेट बोर्ड वाचायचे कसे, स्टेट बोर्डची रिव्हिजन कशी करायची, स्टेट बोर्डच्या नोट्स पण काढायच्या का, यासारखे असंख्य प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रमैत्रिणींनो, जसं यू पी एस सी मध्ये एन सी आर टीच्या पुस्तकांचं महत्व आहे, तसंच आपल्या एम पी एस सी मध्ये स्टेट बोर्डचं खूप जास्त महत्व आहे. आपण नेहमीच पाहिलं की स्टेट बोर्ड मधला कुठला ना कुठला प्रश्न एखाद्या कोपऱ्यामधला उचलून प्रश्न एखाद्या तरी परीक्षेमध्ये आपल्याला दिसतो. मग आज आपल्याला काय पाहायचंय की आपण कोणकोणत्या वर्गाचे स्टेट बोर्ड वाचले पाहिजेत. सगळ्यात पहिल्यांदा तर लक्षात घ्या की पाचवी पर्यंतचे जे स्टेट बोर्ड आहेत ते अत्यंत बेसिक स्वरूपाचे आहेत, त्यामुळे पाचवी पर्यंतचं एकही पुस्तक आपल्याला वाचायचं नाहीये. म्हणजे सहावी पासून पुढचे स्टेट बोर्ड आपल्याला वाचायचे आहेत. मग सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी आणि काही विषयांचे अकरावी बारावीचे सुद्धा स्टेट बोर्डची पुस्तकं आपल्यासाठी खूप जास्त महत्वाची आहेत. बर, मग जुने स्टेट बोर्ड वाचायचे की नवे स्टेट बोर्ड? तर ऑब्व्हियसली प्रत्येक विषयाचे नवीनच स्टेट बोर्ड आपण रेफर करणार आहोत. फक्त इतिहास हा असा एक विषय आहे की ज्याचं जुनं एक पुस्तक आपण वापरतो. ते कोणतं ते मी इतिहासाच्या पुस्तकांमध्ये तुम्हाला सांगतेच. चला तर मग आपण सुरुवात करू. सगळ्यात पहिल्यांदा तर कोणते कोणते विषय आपण स्टेट बोर्ड मधून करायचे आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे भूगोल, इतिहास, त्यानंतर सामान्य विज्ञान, हे तीन विषय अत्यंत महत्त्वाचे आहेत जे आपल्याला स्टेट बोर्ड मधून करायचेच आहेत. तर मग भूगोलाचं पण काय, सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी हे भूगोलाची पुस्तकं आपल्याला स्टेट बोर्डची करायची आहेत आणि सोबतच अकरावी बारावी सुद्धा भूगोल स्टेट बोर्ड आपल्याला करायचा आहे. त्यानंतर इतिहास, अगेन इतिहास सेम सहावी ते बारावी पर्यंतची इतिहासाची पुस्तकं आपल्याला करायची आहेत. बरं, मग आता ही सरसकट करायची की टॉपिक वाईज करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. इतिहासामध्ये आपण एकच जुनं पुस्तक वापरतो आणि ते जुनं पुस्तक म्हणजे अकरावीचा जो महाराष्ट्राचा इतिहास आहे, जे जुनं पुस्तक आहे ते आपल्याला वापरावं लागतं. मग ते पुस्तक कुठं भेटतं ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतेच. त्यानंतरचा महत्त्वाचा विषय म्हणजे सामान्य विज्ञान. आपण जर पाहिलं तर प्रत्येक परीक्षेमध्ये जी के मध्ये, जनरल स्टडीजमध्ये, म्हणजे इव्हन कंबाईनची ग्रुप बी, ग्रुप सी ची परीक्षा घ्या किंवा राज्यसेवा घ्या किंवा तलाठी घ्या किंवा सरळ सेवा घ्या, प्रत्येक परीक्षेमध्ये विज्ञान हा विषय मुलांना इतका टफ जातो, म्हणजे सायन्स बॅकग्राऊंड असणाऱ्या मुलांना सुद्धा विज्ञानामध्ये मार्क्स येत नाहीत. मग अशा वेळी एक ॲव्हरेज स्कोअर जर आपल्याला विज्ञानामध्ये घ्यायचा असेल आणि खूप जास्त काहीतरी अवघड न वाचता सोप्या सोप्यामधून जर आपल्याला जायचं असेल आणि एक ॲव्हरेज मार्क्स घ्यायचे असतील तर स्टेट बोर्ड अत्यंत महत्त्वाचे आहे.
मग विज्ञानाचे सुद्धा सहावी पासून पुढचे स्टेट बोर्ड आपल्याला वाचायचे आहेत. पण विज्ञानाचे अकरावी बारावीचे स्टेट बोर्ड वाचण्याची गरज नाही. दहावी पर्यंतचे स्टेट बोर्ड इनफ आहेत, कारण अकरावी बारावीला पुन्हा फिजिक्स, केमिस्ट्री, बायो असे तीन मोठी मोठी पुस्तकं आहेत. त्याऐवजी एक बेसिक म्हणून आपण दहावी पर्यंत करू शकतो आणि असलाच वेळ किंवा असलाच इंटरेस्ट तर काही भाग आपण अकरावी बारावीचा करू शकतो, जो की राज्यसेवा एमपीएससी साठी थोडाफार भाग त्यातला करणं गरजेचं आहे. इतर परीक्षांना गरज नाही, म्हणजे दहावी पर्यंतचं विज्ञान आपण करू शकतो. त्यानंतर महत्वाचा एक विषय राहतो हा, तो म्हणजे नागरिकशास्त्र. आता आपल्याला माहिती आहे की इतिहास व नागरिकशास्त्र असा एकत्र पुस्तक आपल्याला स्टेट बोर्डचं भेटतं. मग ज्या पुस्तकामध्ये इतिहास व नागरिकशास्त्र एकत्र दिलेलं आहे त्यातलंच नागरिकशास्त्र म्हणजे सहावीच्या पुढच्याच इतिहासाच्या पुस्तकांमध्ये आपल्याला नागरिकशास्त्र म्हणजेच आपला पॉलिटी हा विषय भेटून जातो. तसंच पॉलिटीचं राज्यशास्त्राला अकरावी बारावीचं सुद्धा सेपरेट पुस्तक आहे. तर राज्यशास्त्राला आपल्याला काय करायचं, इतिहासामधला नागरिकशास्त्र वाचायचं आहे आणि अकरावी बारावीचं राज्यशास्त्राचं पुस्तक आपल्याला घ्यायचं आहे किंवा त्याची पीडीएफ आहे ती आपल्याला वाचायची आहे. आता हे चारच मेन विषय आहेत जे आपल्याला स्टेट बोर्ड मधून करायचे असतात. पण मग हे करायचे कसे? मग आता जाऊन सगळी पुस्तक घेऊन यायची का, किंवा सरसकट पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचायचं का? तर बिलकुल नाही. पहिली गोष्ट तर लक्षात ठेवा, कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करताना सगळ्यात पहिली पायरी आपण काय करतो रे, त्या परीक्षेचा सिलेबस बघतो. म्हणजेच त्या परीक्षेचा अभ्यासक्रम नेमका काय आहे हे आपल्याला पाहणं गरजेचं असतं. बरं, मग काही परीक्षा अशा आहेत की त्यांनी त्यांचा अभ्यासक्रम व्यवस्थित दिला आहे, जसं की राज्यसेवेने त्यांचा अभ्यासक्रम दिलेला आहे, कंबाईन च्या ज्या परीक्षा आहेत ग्रुप बी ग्रुप सी त्यांचाही अभ्यासक्रम दिलेला आहे. पूर्वचा इतका डिटेल दिलेला नाही पण मेन्सचा दिलेला आहे. मात्र काही अशा परीक्षा आहेत जसे की आपण सरळ सेवेवर आपला जर फोकस आहे, सरळ सेवा असेल, तलाठी असेल, की स्पेसिफाय केलेला नाही सिलेबस किंवा डिटेल सिलेबस दिलेला नाही. मग अशा वेळी काय करायचं आपण? तर दुसरी गोष्ट आपण महत्वाची रेफर करतो ती म्हणजे पीवायक्यू. आतापर्यंत होऊन गेलेले आयोगाचे पेपर असतील किंवा जी कोणती संस्था तुमची परीक्षा घेते सरळ सेवेच्या, त्या ते पेपर आपण डाउनलोड करतो, ते पेपर आपण पाहतो आणि त्या पेपरमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले गेलेत आणि मग त्या प्रश्नांवरून आपण त्याचे टॉपिक काढतो आणि तो आपला सिलेबस तयार होतो, म्हणजे तो तुम्ही तुमचा शोधलेला सिलेबस. मग आता काय करायचं, ह्या दोन स्टेप जेव्हा होतात कोणत्याही परीक्षेच्या पहिल्या दोन स्टेप, सिलेबस आणि पीवायक्यू, त्याच्यावरून तुम्ही काढलेला सिलेबस किंवा तुम्ही काढलेले टॉपिक, तर तेच टॉपिक आपल्याला त्या त्या पुस्तकांमधून वाचण्याची गरज असते किंवा तेच टॉपिक आपण वाचायचे असतात. हवं तर इंटरेस्ट म्हणून किंवा वेळ असेल तर सुरुवातीला तुम्ही सरसकट सगळ्या गोष्टी वाचू शकता. स्टेट बोर्ड तसेही छोटी छोटी पुस्तकं आहेत, मात्र गोष्टी हायलाईट करताना नोट्स कशा काढाव्या याचा एक सेपरेट व्हिडिओ माझा आहे, तो व्हिडिओ पण पहा. किंवा आपण जेव्हा वाचतो तेव्हा त्याच गोष्टी हायलाईट करा ज्या तुमच्या सिलेबसमध्ये मेन्शन केलेल्या आहेत.
मग आता स्टेट बोर्ड वाचायची एक सोपी पद्धत सांगते. सगळ्यात पहिलं तर स्टेट बोर्डचं कोणतंही पुस्तक लगेच जाऊन विकत घेण्याची घाई करायची नाही, कारण आपली ई बालभारती नावाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती सगळी पुस्तकं पीडीएफ स्वरूपात उपलब्ध आहेत आणि ह्या सगळ्या पुस्तकांची लिंक सुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहे, तिथून सुद्धा तुम्हाला ती पुस्तकं डाउनलोड करता येतील. मग काय करायचं, एका वेळी एक पुस्तक डाउनलोड करायचं. जर तुम्हाला मोबाईलमध्ये वाचणं किंवा लॅपटॉपवर वाचणं शक्य नसेल किंवा आवडत नसेल किंवा वाचण्या वाचल्यावर एक समाधान जे मिळतं पुस्तक वाचल्यावर ते जर मिळत नसेल तर तुम्ही त्या पुस्तकाची प्रिंट काढू शकता. किंवा अजून सोपा मार्ग हा आहे की जे आपल्या शाळेत जाणारे छोटे बहीण भाऊ असतील, मित्रमैत्रिणी असतील, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही जुनी पुस्तकं घेऊन वाचायला सुरुवात करू शकता. आणि हे तिन्ही पर्याय उपलब्ध नसतीलच आणि नवीनच पुस्तकं वाचायची असतील तर तुम्ही एका वेळी एक पुस्तक किंवा एका वेळी एकाच विषयाचं पुस्तक घेऊन मग वाचायला सुरुवात करा. एकदम ढिगभर स्टेट बोर्डची पुस्तकं आणून ठेवलेत आणि वाचलं काहीच नाही असं बऱ्याच मुलांचं होतं, म्हणून मी तुम्हाला हा सोपा मार्ग सांगितलेला आहे. ठीक आहे, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही पीडीएफ डाउनलोड केली, सहावीचा इतिहासाचं पीडीएफ डाउनलोड केली, मग त्याच्यामध्ये असे काही ऍप पण आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही हायलाइट करू शकता किंवा जर तुम्ही प्रिंट काढली असेल तर तुम्ही पेनाने हायलाइट करू शकता. मग करायचं काय, तुम्ही जो अभ्यासक्रम वाचलेला आहे, जे काही पीवायक्यू पाहिलेले आहेत, तो चॅप्टर वाचताना तुम्हाला काय महत्वाचं वाटतंय ते एकदा पेन्सिलने अंडरलाईन तुम्हाला करायचं आहे. आणि मग जेव्हा तो धडा वाचून होईल, तो चॅप्टर वाचून होईल, आता तो सहावीच्या मुलाचा चॅप्टर, सहावीच्या मुलाच्या मेंटॅलिटीचा चॅप्टर आहे, त्यामुळे तो चॅप्टर वाचून झाल्यानंतर त्याच्या खाली जे काही प्रश्न दिलेले असतील, भले ते एका वाक्यातली उत्तरं असू देत, एकदा ते प्रश्न आपल्याला वाचायचे आहेत आणि त्या प्रश्नांपैकी किती प्रश्नांचं आपल्याला उत्तर देता येऊ शकतं थोडासा ह्याचा विचार करायचा आहे. जर काही रिकाम्या जागा असतील, जोड्या लावा असतील तर ते प्रश्न तिथे सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. त्याने होतं काय की लगेच आपल्याला आउटपुट समजतं की आपण आता हा चॅप्टर वाचलं तर ह्यातलं मला किती समजलं. अशाच प्रकारे तुम्हाला सगळे स्टेट बोर्ड वाचायचे आहेत. तो चॅप्टर वाचल्यानंतर असे खालचे प्रश्न सुद्धा तुम्हाला सोडवायचे आहेत. आता एक रिडिंग जेव्हा तुमची अशी होते आणि तुम्हाला समजतं की आपल्या अभ्यासक्रमातल्या इतक्या इतक्याच गोष्टी महत्वाच्या आहेत. बऱ्याचदा असं होतं की एखाद्या स्टेट बोर्डचं पुस्तक आहे समजा नव्वद पानाचं आणि त्यातले एक पाच ते सहाच पानं फक्त महत्वाची असतात जी तुम्ही अंडरलाईन करून ठेवलेली असतात. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता, त्याचे एक सेपरेट नोट्स तयार करू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्की नोट्स तयार करा किंवा त्याच पुस्तकामध्ये तुम्ही हायलाइट करू शकता आणि एक दोन तीन वेळा तुम्ही त्या गोष्टीला रिडिंग देऊ शकता. अशा प्रकारे समजा तुम्ही इतिहास घेतला, सहावीचा इतिहास संपवला, त्याच्या व्यवस्थित नोट्स चार पाच पानाच्या नोट्स तयार केल्या, तुम्ही सातवीचा इतिहास वाचायला घ्या. सातवीचा इतिहास सेम एक सात आठ पानाच्या नोट्स तयार झाल्या, मग तुम्ही आठवीचा इतिहास वाचायला घ्या. मग अशा प्रकारे जेव्हा तुमचा इतिहास संपतो तेव्हा तुम्ही भूगोल वाचायला घ्या किंवा जर दोन विषय एकत्र घ्यायचे असतील तर इतिहास भूगोल या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून घेऊ शकता किंवा विज्ञान मध्ये मध्ये विज्ञान घेऊ शकता. म्हणजे जसं तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्या इंटरेस्टनुसार तुम्ही सब्जेक्ट मिक्स पण करू शकता. फक्त एका वेळी एक गोष्ट करण्यावर जास्त फोकस असावा. आणि मग अशा प्रकारे जेव्हा तुमच्या नोट्स तयार होतात, जेव्हा तुम्ही सहावी ते दहावी, आता होतं असं की सहावी सातवी आठवी हे तीन ज्या इयत्ता आहेत ह्या इयत्तेंची पुस्तकं बऱ्यापैकी बेसिक आहेत आणि ती आपली आपल्यालाही खूप चांगली समजतात.
पण जेव्हा आपण नववी आणि दहावी या दोन वर्गांची पुस्तकं वाचायला घेतो तर त्यातला भाग खूप कठीण नाहीये, पण थोडासा मध्यम पातळीवरचा आहे. तर मग बऱ्याचदा आपल्याला तिथे कोणाच्या तरी मदतीची गरज असते की मला ही कन्सेप्ट समजत नाहीये किंवा हे वाचायला थोडंसं अवघड जाते. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता की आता आपली जी तलाठी भरतीची सिरीज जी चालू आहे, कर्तव्य सिरीज, जी की काही कारणामुळे आपण त्याला पॉज घेतला होता, जी की आपल्याला सुरू करायची, मग ती सुरू करतानाच आता आपण जीकेचा टॉपिक सुरू करतोय आणि जीके मध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा स्टेट बोर्डच करून घेणार आहोत. आणि म्हणून आता या चॅनलवर सुद्धा तुम्हाला स्टेट बोर्डचे व्हिडिओ मिळतील. स्टेट बोर्डचे व्हिडिओ म्हणजे काय, सहावी इतिहास, मग सहावीच्या इतिहासाचं मी तुम्हाला काही गोष्टी समजावून सांगेल, ते पुस्तक आता तुम्हाला कसं वाचायचंय हे सांगेल. फर्स्ट लाईन पासून ते शेवटच्या लाईन पर्यंत मी तुम्हाला वाचून दाखवणार नाही, फक्त त्यातल्या महत्वाच्या गोष्टी सांगेल आणि तुम्हाला तो चॅप्टर किंवा ते पुस्तक अशा प्रकारे समजावून सांगेल की तुम्हाला ते वाचायला सोपं जाईल. त्यामुळे ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आता इथून पुढे आपली स्टेट बोर्डची सिरीज येणार आहे, जो की कर्तव्य सिरीजचा म्हणजेच आपल्या तलाठी भरतीच्या सिरीजचाच एक महत्वाचा भाग आहे, जो की जीके साठी खूप महत्वाचा आपल्याला ठरणार आहे. तर मग अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओज पाहू शकता, व्हिडिओतून ती गोष्ट क्लिअर करू शकता आणि अगेन तुमच्या स्वतःच्या नोट्स तयार करू शकता. मग अशा प्रकारे जेव्हा तुमच्या इतिहासाचे समजा सहावी ते दहावी तुम्ही इतिहास वाचला, त्यानंतर अकरावी बारावी पण इतिहास वाचला, आता हे सगळं करायला तुम्हाला किती वेळ लागेल हे सुद्धा कॅल्क्युलेट करा. म्हणजे आपल्याला वाटतं की छोटंसं पुस्तक आहे, मी एका दिवसात संपवतो, पण बऱ्याचदा तसं होत नाही. मग तुम्ही वीकली जरी टार्गेट ठरवले की एका वीकमध्ये कमीत कमी एका विषयाचं एक स्टेट बोर्ड माझं वाचून झालं पाहिजे, किंवा जर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही केलात तर कदाचित एका आठवड्यात तुमची दोन किंवा तीन पण पुस्तक वाचून होतील. त्यानंतर एक महिनाभरानंतर एक विषय तुमचा व्यवस्थित होणार आहे आणि त्या विषयाच्या एक वीस ते पंचवीस पानाच्या नोट्स तयार होणार आहेत. बरं, आता ह्या नोट्स परिपूर्ण आहेत का? तर एखाद्या एखादी परीक्षा देण्यासाठी त्या परिपूर्ण नक्कीच नाहीत, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ऍड करण्याची गरज असते. पण जेव्हा तुम्ही स्टेट बोर्ड वाचाल, अशा प्रकारे स्टेट बोर्ड वाचाल, तेव्हा एका महिन्यामध्ये एका विषयाचा तुमचा एक बेस नक्की तयार झाला असेल. म्हणजे शून्यापासून जर तुम्ही सुरुवात करणार असाल, काही मुलं अशी आहेत त्यांची आता दहावी बारावी झाली किंवा जे पहिल्यांदाच अभ्यास करतायत परीक्षांचा, तर त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्वाचा पॉईंट होतो. तुमचा एक बेस तयार होतो आणि मग त्या बेसवर जी काही आपली पुढची संदर्भ पुस्तकं आपल्याला वाचायची आहेत किंवा त्या त्या परीक्षेची जी काही पुस्तकं वाचायची आहेत ती वाचायला अत्यंत सोपी जातात आणि मग आपल्या नोट्समध्ये आपण फक्त ऍडिशन करत जातो. तर अशा प्रकारे स्टेट बोर्डचं महत्व आहे आणि आपण पाहिलं आहे की स्टेट बोर्डचे बरेचसे प्रश्न विचारले जातात. तर तुम्ही सर्वांनी आपल्या युट्यूब चॅनलला शेअर करा बऱ्याच लोकांसोबत ज्यांना या सिरीजची गरज आहे, या स्टेट बोर्डच्या सिरीजची गरज आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच आपली स्टेट बोर्डची जी सिरीज येणार आहे ती सिरीज सुद्धा तुम्ही नक्की पहा. त्या सिरीजचा तुम्हा सगळ्यांना नक्की खूप फायदा होईल. तुम्हा सर्वांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.